बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीनांचे सहर्ष स्वागत. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव, महानगाव निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे, एम I D C भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. पंचवीस चार दोन हजार चोवीस व सव्वीस चार दोन हजार चोवीस. आकर्षक रोख इनाम आहे. प्रथम क्रमांकासाठी एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार व चतुर्थ क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये अशी रोख रक्कम इनाम आहे. तर बक्षिसांची लूट होणार आहे येथे. तर पाहू शकता फायनलसाठी इनाम. तर आकर्षक फायनलसाठी बक्षिसे आहेत. एक नंबरसाठी आहे बुलेट गाडी, दोन नंबरसाठी आहे स्प्लेंडर गाडी, तीन नंबरसाठी आहे शाईन गाडी, चार नंबरसाठी आहे एच एफ गाडी व पाच नंबरसाठी आहे एच एफ डिलक्स, सहा नंबरसाठी आहे एच एफ डिलक्स, सात नंबरसाठी पंचावन्न इंची L E D T V, आठ नंबरसाठी पंचावन्न inch L E D T V व फायनलसाठी आहे पंचावन्न इंच नऊ नंबरला L E D T V व दहा नंबरसाठी सुद्धा L E D T V आहे पंचावन्न इंच. दहा नंबरसाठी आहे कूलर व बारा नंबरसाठी कूलर आहे. त्यानंतर घाटाच्या राजासाठी शाईन गाडी आहे व वीस फुटावरून कांड एच एफ डिलक्स गाडी आहे. First time H F deluxe गाडी आहे वीस फुटावरून, पाहू शकता. पहिला दिवस आकर्षक बारीसाठी आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. दुसरा दिवस पण आकर्षक बारी सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये. फळीपोडसाठी आहे एक ते चार नंबरसाठी चार झुपते गाडी आहे पहिला दिवस व दुसऱ्या दिवसासाठी सुद्धा एक ते चार क्रमांक फळीपोडसाठी, एक ते चार क्रमांक फळीपोडसाठी दुसरा दिवस चार झुपते गाडी आहे. एकूण इनाम आहे अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये अशी रोख बक्षीस इनाम आहे. तर बक्षिसांची महालूट आहे. इथं टोकन आहे. सोमवार दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी भैरवनाथ मंदिर, मानगाव निघोजे. पहिल्या साडेतीनशे बैलगाडा मालकांना संधी देण्यात येणार आहे. टोकन फी तीन हजार राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.